अरे योगे, अरे मी सज्जन माणूस.
काय? हा, लय सज्जन आहे, माहिती आहे मला.
तुम्हाला नाटकी नको समजू. अरे लग्नाच्या आधी आपलं जमाजमी चालू होती.
हा.
आपल्याला घरच्यांनी चान्स दिलता म्हणे, विचारा काही असलं मनात एकामेकाच्या, नाही का?
हा.
हा? आपण आलो झाडाखाली
हा.
आणि मी खाली गोंद घालून बसलो. मग सज्जनच ना पहिले बसून.
हा, लय सज्जन.
आणि तू माझ्याकडे पाहती.
तुम्हाला कस काय कळालं मी पाहत होते म्हणून?
हा. अरे नाही नाही, तिरका नाही, तिरका नाही.
तिरपे पाहत होते ना? हा, म्हणे का मी लय सज्जन.
नाही रे बाबा, नाही. अरे
तिरपे असे बांगुरे पाहत असताना.
नाही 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 नाही. असं मोबाईल धरेल होता मी समोर आणि बसलो.
होता का मोबाईल तवा?
हा? मोबाईल नाही, काच पडेल होती खाली काच, आणि त्या काचीत तो तोंड मला दिसलं. तू माझ्याकडे नजर लावून धरली अशी आणि बोलायला. आणि खरं सांग, तुला बोलू वाटत होतं का नाही माझ्या संग?
मला नव्हतं वाटलं बोलू.
अरे काय खडूस आहे रे.
हा, काय खडूस आहे.
हा, मी पाहिलंय चांगलं, अशी मस्त हसता चेहरा केला आणि तुला वाटलं हे कावा बोलते न, हे कावा बोलते. मी कायला बोल, मी सज्जन माणूस, मी खाली पाहत बसतो.
हा.
मी जर तुला डोळे भरून पाहिलं असतं तर कशाला काय काय?
काय काय म्हणले?
मी डोळे भरून कधी पाहिन का? नाही, आजपर्यंत नाही, कधीच नाही.
हम्म.
पाहिलं असतं डोळे भरून तुला तर मग.
कायला केलं असतं माझ्या संग लग्न, नाही का?
अरे बाप.
अग या जिंदगीत कोणीच सुखी नाहीये. हे कुत्र सुद्धा सुखी नाहीये.
त्यांना काय काम आहे, खातेत भाकरीन राहतेत गार सावलीला झोपून आंब्याच्या. म्हणे कुत्रा सुद्धा सुखी नाहीये.
अग अख्ख्या रातभर भुकत राहत ते, त्याला काही जर संशय आला तर वास लागल्यावर इमानी जाते ती.
बुकायचं काय लय अवघड आहे का?
अवघड आहे का? आणि भूक बरं मग तू पाहू तुला किती तकलीफ होती. बिंबीच्या देठापासून भुकत येत ती. पाय पाय कुरस करून पाय, एकदा प्रयत्न करून पाय.
आता तुमचं तर दिवसभर चालू राहत, तरी तुम्हाला कुठं काय होतंय?
काय
म्हणजे बडबड बडबड तसंच आहे ना ते बुकणं. म्हणजे तुम्ही काय कमी?
भुकणन बडबड म्हणजे तू काय येड्यात जमा करीती का काय नेमकं? भुकणन बडबड करणं एक आहे का?
अहो नाव बदलून आहे फक्त. ते कुत्रा आहे म्हणून भुकणं म्हणतेत, आपण माणूस आहे म्हणून बडबड म्हणतेत, नाही ते एकच आहे ते.
काय एकच आहे का? एकदा भुकूनच पाय गाड्या तू आता. तू
तुमचं मग दिवसभर चालू राहतंय ना, आता काय करू राहिले तुम्ही? चालूच आहे ना.
बोलातोय, तुला भुकायला सांगितलेलं आहे. कुत्र्यावानी ते कसं भुकात रात्रभर.
अहो मग माणसाचं बोलणं आणि कुत्र्याचं भुकणं हे सारखंच आहे ना, आणि तुमचं चालूच आहे.
हा
आणि चला आता घरी, सोडा तो बारदाना, सोडा.
चालूच आहे. तुला आता लयच वाडा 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 अय बावळाच का काय का?
हे?
लय किटकिट सावलीला बसला तरी बसू द्यायचे नाही.
माणसाच्या डोक्यात होतं म्हणलं इथं पडन जर खरं बोललेला राग येतो. काय म्हणले गडे, कुत्र्यावानी भुकाता भुकलं, कुत्र भुकत ते मग आणि तुम्ही भूक म्हणजे मला भुकाता म्हणते का? का ग? ए, इकडे ये, इकडे ये म्हणलोय तुला.
दिदे,
काय का
शाळा जास्त मॅडम ना अभ्यास दिला का आपल्याला काम गोड वाटत आणि मम्मीनं घरी काम दिलं का शाळा गोड वाटत, असं का मग?
बाई, शाळा ती शाळा आहे. शाळा शिकलं मोठं साहेब झालं तर मस्त खुर्चीवर बसून आराम के साथ. तसं शाळा नाही शिकलं तर सकाळी सकाळी पहाटच उठायचं, डबा करायचा, परत कामाला पळायचं, थंडी गारठ्याचं तिथं जाऊन दिवसभर काम करायचं, घरी यायचं दमून थकून, परत स्वयंपाक करायचा. किती हाल होते. त्याच्यापेक्षा शाळा शिकलं तर मस्त जॉबला जायचं, तिथं बसायचं आराम के साथ आणि का तिथं काही कॉम्प्युटरवर काम करायचं, घरी यायचं, थोडा आराम करायचा.
हा
किती भारी बरं माझ्या हाय.
हा, कामाचा असला का लय जीवावर येत.
हा ना, पण अभ्यासाचं जीवावर येतो, पण ते केलेला चांगलाच आहे.
हा.
हाय का नाही? हे काम काय बाई लय हलवते नुसतं, हे पार हाडकन ते जाम होऊन जाते माणसाचे. का रे, कुठं कुत्रे मारित हिंडत होते? तुम्हाला काही काम नाही का रे?
आम्ही कुत्रा नव्हतो मारत, नाही का डुक्कर मारत होतो.
डुक्कर मारित होते, <laughs> डुक्कर मारित.
हसायला काय झालं? आपल्या मकाचा नाश करीत होते ना ते.
हा का, बरं झालं आणले. अय पण साई, तुला एक विचारू का रे? तुला शाळा गोड वाटती का काम गोड वाटत रे?
जिलाबी.
आ, यार शाळा गोड वाटती का काम गोड?
मी नाही कपटी, तू चपटी पण आहे आणि कपटी पण आहे. हा
तुम्ही कपटी कपटी, मी नाही चपटी पण आणि कपटी पण तुम्ही आहे.
या बाय, माझ्या नादी लागू नको. मी राजदूत गाडी तुला मागच्या वेळेस सांगितलं होतं, एकदा जर गाडी पेटली,
राजदूत गाडी असू द्या, वाहू द्या भडका, मला काय करायचं, पेटू द्या.
मी पेटलो तर मग मग त्याचं मशीन फुटन आणि त्या मशीनचे तुकडे तुकडे तुझ्या पोटात घुसतेन.
ना बरे पोटात घुसते.
हा, मला पेटन म्हणती काय?
हा पेटू करतो, मला काय करायचं?
हा, तुझा काय जीव आहे रे माझ्यात? गुलू गुलू बोला ती, बांगड्या बिंगड्या भरल्या, साडी घेतली का गुलू गुलू बोला ती.
तुमचा किती जीव आहे मला माहितीये.
लई जीव माझा, माझा लई जीव तुमच्यात, माझा लई जीव हाय का तुझा जीव?
कधी साडी घेतली तुम्ही?
असा फटका मारावा तुला.
हा असा फटका मारावा.
हा, कळत आहे जीव.
हा ना, तुमचा किती जीव आहे मला माहितीये.
आणि तुम्ही राजदूत आहे आणि तुमची गाडी फुटून जावा, नाही तुम्ही राजदूत आहे आणि तुमचा बार व्हावा, जळून जावा आणि त्याचा बार व्हावा आणि त्याचे तुकडे तुकडे तो पोटात तोंडात नाकात घुसावा.
जवळ उपरतो, मला काय करायचं? हा उचला.
उचल उचल.
नुसते बडबड लागा ती.
हा, बडबड लागती.
अगं आयो, उचला ना ते, उचला ना.
हा, उचला ना, खाते का बरोबरीने?
कोण?
जादा बराबरी काय की जादा.
माया बरोबरी करता का काम?
हा काय?
करता का काम? खायची बरोबरी, कामाची नाही बरोबरी तुमची, नाही का?
आणि हे सगळे काम कोण करतं? तू एकटी करते का?
कोण करत?
नुसतं भाकरी थापल्यान गायला चारा टाकला म्हणजे काम झालं का?
मग काय झालं?
अरे बाहेरचे कष्ट तुला काय माहिती, ते मला माहिती आहे.
कोणते कष्ट करून राहिले तुम्ही?
हा अरे हाडाचं पाणी करतोय तवा तुला आणून घालतोय आणि तवा तू पोसत चालली.
हा हा, हाडाचं पाणी. हा ना, लय पोसू राहिले.
वाऱ्यावर नाही पोसत.
हा, काम करते, फुकट नाही घाले तुम्ही मला.
हा फुकट नाही घालीत.
हा.
अरे हे काम सोड, बाहेरचे काम पाय, जाय जरा टोळीत.
मस्त काम केले.
हा कांदे काढायला जाय जरा, मग कळन काम कसं राहतंय.
हा, आवरा. तुम्ही भांडण काढून राहिले का?
हा गोरी कस काय होत चालली गोरी घरात बसू बसू.
भाकर खायची का नाही? गोरे झाले का मी?
आणि मी लहानपणी गोरा होतो, आता काळा काळा होत चाललोय. आणि तू काळी होती, तू गोरी होत चालली.
हा, काळेच होते आधीच. हा, तुम्ही काळे आधीच.
काम नाही तुला काय?
हा, काळे तुम्ही आधीच.
हा मग आता कामाने झालोय.
हा, आता नाही, लग्नाच्या टायमाला पाहिलं होतं.
पण जाऊ दे, मी अंगा मासाकडे नाही पाहत, माझ्या लेकरा बाळा करता बायको करता. पण कळाली मला बायको, आजपासून तू टोळीत जाय, टोळीत.
हा ना, जाईन मी कामाला, काय घाबरते का?
हा मी थापीन भाकरी.
घरच्या पेक्षा बाहेर कामाला गेलेलं परवडलं.
हा जाय बाहेर कामाला, मी भाकरी करीन.
हा,
माणसं काय भाकरी करता येत नाही काय?
करा ना मग, आता करून घाला बरं भाकरी.
हा? आता का म्हणून आधी टोळीत जाय, मग संध्याकाळी मी करून ठेवतो स्वयंपाक.
जाईन मी उद्यापासून. हा, सगळं काम करा घरचं.
जाय उचल.
धरा.
भांडणं भांडणं कधी गोड नाही, कधीच नाही.
अगं,
लग्न झाल्यापासून असं. अरे काय चाललंय काय?
घ्या ना. अगं, इले मान दुखू राहिली बाई वाली जरा.
मान दुखू राहिली?
अयो,
अरे माझ्या किडनी फेल झाल्या तर. अरे माझे धर म्हणतो. मान दुखू राहिली. धर. चल.